मुंबईच्या malad मध्ये आईस्क्रीममध्ये आढळलेल्या बोटामुळे खळबळ माजली आहे. malad मध्ये राहणाऱ्या या महिलेनं यम्मो icecream हे ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं आणि त्या महिलेला आईस्क्रीमच्या कोनच्या आतमध्ये मानवी बोटाचा एक तुकडा सापडला आणि त्यानंतर त्या महिलेनं malad पोलीस ठाण्यासोबत संपर्क साधला आणि आपली तक्रार नोंदवली आहे. malad पोलिसांनी यम्मो icecream कंपनीच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवला आणि हे icecream फॉरेन्सिक तपासासाठी पाठवण्यातही आलंय. यम्मो आईस्क्रीममध्ये बोट सापडल्याच्या प्रकरणी इंदापूरची फॉर्च्यून डेअरी ही बंद करण्याच्या सूचना FDIनं दिलेल्या आहेत. बोट नेमकं कुठल्या कंपनीमधून सापडलं याबद्दलची माहिती अद्याप तरी नाही आहे. मात्र मॅन्युफॅक्चरिंग बंद करण्याच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. पण हे बोट आईस्क्रीममध्ये नेमकं कुठून आलं, ते बोट नेमकं आहे तरी कोणाचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अद्याप तरी मिळालेली नाही आहेत. मात्र अशा पद्धतीच्या घटनांमध्ये कशा पद्धतीनं कारवाई केली जाते या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अन्न आणि औषध प्रशासनाचे माजी आयुक्त आणि निवृत्त प्रधान सचिव महेश झगडे सर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूयात. महेश सर नमस्कार. खरं तर अशा पद्धतीच्या घटना आपल्या आसपास घडत असतात, म्हणजे सर्वसामान्य ग्राहक म्हणून आणि icecream प्रेमी म्हणून खरं तर धक्कादायक वाटावी अशी ही बातमी आहे.
नमस्कार.
अगदी साधा प्रश्न आहे की अशा पद्धतीचं काहीही जर आपल्यासोबत घडलं तर पहिल्यांदा नेमकं काय केलं पाहिजे, ग्राहक म्हणून कुणाकडे गेलं पाहिजे याविषयी बोलण्यासाठी, तक्रार दाखल करण्यासाठी?
एक यामध्ये पाहिजे की आपण अलीकडे गेल्या 150-200 वर्षापासून जे व्यापारी अन्न जास्त खायला लागलो, जे प्रोसेस्ड फूड असेल, जे विक्रेता केलेलं अन्न.
हम्म हम्म
पूर्वी कसं व्हायचं की शेतकरी पिकवायचा आणि मग रॉ मटेरियल विकायचा आणि त्यापासून अन्न बनायचं. पण आता जसं जसं काळ वाढत चाललेला आहे तसं तसं आता हे रेडीमेड फूड किंवा बाकीचे अन्न पदार्थ विकले जातात आणि हे अन्न पदार्थ आरोग्यास धोकादायक असू नये, त्याच्यामध्ये जे जीवनाला आवश्यक आहे तेच असावं.
बरोबर. हम्म हम्म
यासाठी मग जागतिक पातळीवरती कोडेक्स एलिमेंटेरियस कमिशनने काही त्याचे गुणधर्म ठरवले प्रत्येक अन्न पदार्थाचे, आणि मग राष्ट्रीय पातळीवरती महादेशाने सुद्धा अन्न सुरक्षा आणि मानदेय अधिनियम 2006 हा 2000 लागू केलेला आहे 2011 पासून.
हम्म हम्म हम्म
आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की ज्यावेळेस पूर्वीचा कायदा होता त्यामध्ये काही त्रुटी होत्या, 1954चा कायदा होता, हा जो 2011 पासून कायदा लागू झाला त्याच्यामध्ये एक असं आहे की आपण अन्न खाल्ल्यानंतर हे बोटं आईस्क्रीममध्ये मिळणे फार एक्स्ट्रीम केस झाली, पण त्याच्यामध्ये आपल्या डोळ्याला काही दिसत नाहीये, पण त्याच्यामध्ये काही असे पदार्थ असतात की ज्याच्यामुळे जे आपल्या शरीराला अपायकारक असतात, तर ते होऊ नयेत म्हणून एक लक्षात घ्या की अन्न खाल्ल्यानंतर आणि ते जर चुकीचं असेल तर त्यांना शिक्षा करणं ते त्याचा काही उपयोग नाही, ते झालीच पाहिजे.
हम्म हम्म हो हो. हम्म हो. बरोबर.
पण अन्न पोटात जाऊन त्याच्यापासून नंतर शिक्षा होणं ते चुकीचं आहे. त्यामुळे कायद्याची तरतूद अशी आहे की अन्न जे आहे ते शेतीपासून निघाल्यापासून ते ग्राहकाच्या ताटापर्यंत पोहोचेपर्यंत हे सगळं त्याला नियमाने बांधील केलेलं आहे.
हो. हम्म
त्यामुळे याच्यामध्ये अन्न चुकीचं जाऊच नये अशी ही कायद्याची व्यवस्था आहे.
हम्म
आणि मग देश पातळीवरती फूड सेफ्टी साठी एक FSSAI नावाचं प्राधिकरण केलेलं आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये सचिव दर्जाचा अन्न सुरक्षा आयुक्त केलेला आहे आणि तालुक्यापर्यंत मग अन्न सुरक्षा अधिकारी अशी मोठी यंत्रणा केलेली आहे.
बरं.
आता त्यांचं काम काय आहे की असे प्रकार घडूच नये. जसं आपण बघितलं असेल की काही दिवसापूर्वी सिंगापूर आणि हाँगकाँगमध्ये देशातील दोन मोठ्या मसाल्याच्या ब्रँडच्या बाबतीमध्ये त्यांनी त्याच्यावरती बंदी आणली, असं आपण वेळोवेळी बघतो.
हं. हो. हं.
आता तिकडे बंदी आणली, मग काय भारतामध्ये ते विकले जातातच आहेत.
हं.
आपण दिवसातून 3 वेळेस अन्नाचं कमीत कमी सेवन करतो, त्यामुळे हे अन्नाचं सेवन जे होतं, दुधातली भेसळ असेल, सगळ्या प्रकारचे जे काही असेल किंवा तेलाचा वारंवार वापर होत असेल किंवा तेलामध्ये भेसळ असेल, हे होऊ नये म्हणून ह्या यंत्रणेची जबाबदारी आहे.
हं. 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 हं.
आता काय झालंय की ही यंत्रणा असते आणि खाण्याच्या बाबतीमध्ये आपण फार गृहीत धरलं असतं की ते चांगलंच असेल म्हणून ग्राहकांनी संपूर्ण देशात जागा झालं पाहिजे, ही यंत्रणा काम करते की नाही.
हं. हं. हं.
आता आपण मग
हो महेश सर यालाच जोडून प्रश्न आहे, म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की शेतामध्ये पिकणाऱ्या अन्नापासून ते ग्राहकांपर्यंत ते पोहोचेपर्यंत मध्ये हे सगळं प्रशासन काम करतं. मग जर हे प्रशासन इतकं अवेअर असेल, इतकं सजग असेल किंवा इतक्या टप्प्यांवरती ते प्रशासन काम करणार असेल, तरी सुद्धा इतक्या धक्कादायक घटना कशा काय घडतायत?
हे घटना घडू नये म्हणून संसदेने अतिशय चांगला कायदा केलेला आहे.
हं.
आता फक्त त्याची अंमलबजावणी होते की नाही. आणि आपण मला जर विचार, मी तिथे अन्न सुरक्षा आयुक्त राहिलेला आहे, FDA commissioner राहिलेला आहे, मला दुर्दैवाने सांगावं लागतं की देशभर या कायद्याची अंमलबजावणी ज्या तीव्रतेने व्हायला पाहिजे ती होत नाही.
हं. हो.
किंबहुना ग्राहकांना किंवा अन्य पदार्थ विकत घेणाऱ्यांना हे माहितीच नसतं की असे काही यंत्रणा आहे आणि असे काही कायदे आहेत.
हं. बरोबर.
प्रत्येक ह्याला म्हणजे इव्हन तुमचा जो उत्पादक आहे, जे वाहतूकदार आहे किंवा जो विक्रेता आहे, घाऊक विक्रेता, या सगळ्यांना लायसन्स किंवा रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं आणि त्या अटी दिलेल्या आहेत त्या लायसन्स किंवा रजिस्ट्रेशन त्या पाळणं गरजेचं असतं.
हं. हं. हं.
आणि हे होतंय की नाही हे पाहण्याची जबाबदारी मग ह्या यंत्रणेची आहे, शासकीय यंत्रणेची आहे.
हं.
दुर्दैवाने ही शासकीय यंत्रणा कुठेतरी बिळात राहिलेली असते आणि ते वेगळ्या चुकीच्या कामामध्ये असते, स्वतःचा फायदा कसा होईल आणि त्यांना जनतेचं किंवा ग्राहकाचं काही देणं घेणं नसतं.
हं. हं.
म्हणून लोकांनी, आपण काही दररोज गुन्हे करत नाहीये, पण आपल्याला कुठे इन्स्पेक्टर माहीत असतात, कुठे पोलीस स्टेशन हे माहीत असतं, पण अन्नाच्या बाबतीमध्ये आपण खरं म्हणजे की सजग झालं पाहिजे जनतेने की आमचा अन्न सुरक्षा अधिकारी कोण आहे आणि तो काम करतो की नाही आणि याच्यासाठी मग त्याच्यासाठी जो खर्च होतो तो योग्य होतो की नाही, हे खरं म्हणजे की त्यांनी बघितलं पाहिजे.
हं. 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 हं.
जोपर्यंत ही अवेअरनेस देशामध्ये येत नाही तोपर्यंत ही यंत्रणा अशीच राहील. अर्थात जनतेमध्ये अवेअरनेस येऊ अगर येऊ नये, पण त्या खात्याचे जे मंत्री आहेत किंवा त्या खात्याचे जे सचिव आहेत किंवा अन्न सुरक्षा आयुक्त आहेत यांनी याकडे लक्ष देणं हे त्यांचं कायद्याचं बंधन आहे.
हं. हं. हं.
आणि हे शक्य आहे का?
ठीक आहे.
तर हे डेफिनेटली शक्य आहे.
हं.
मी माझ्या वेळेस, मी ज्यावेळेस अन्न सुरक्षा आयुक्त होतो तर दुधातली भेसळ असा विषय होता.
हो. हं.
आम्ही त्याच्यामध्ये इतके कारवाई केल्या की काही दिवसांनी दुधातली भेसळ ही दिसेनाशी झाली.
हं, हं.
त्यामुळे असं आहे की जरी जनतेकडे नसलं तरी शासनाची ही जबाबदारी आहे आणि आपल्या संविधानामध्ये दिलेला आहे की जनतेचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी ही आपल्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये ही शासनावरती टाकलेली आहे.
हं. हं.
ती जबाबदारी पार पडत नसेल तर मला वाटतं की आता जसं की आपण सांगितलं, तुम्ही म्हटल्या की त्या ह्याच्यावरती कारवाई होईल, जिथे फोटो सापडली, मला वाटतं की ह्या कारवाईला काही अर्थ नाही जोपर्यंत त्या क्षेत्रातला अन्न सुरक्षा अधिकारी किंवा अन्न सुरक्षा आयुक्त यांच्यावरती तोपर्यंत कारवाई होत नाहीत, मला वाटतं की तोपर्यंत याच्यामध्ये देशामध्ये काही होणार नाही.
हं. हो. हं. हं.
आणि मी वारंवार सगळ्या फोरमवरती सांगतो की तुम्ही यंत्रणेवरती कारवाई करा.
हं. हं.
आणि तसा कायदा आहे की एखाद्या चुकीची एखाद्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही आणि जनतेच्या याच्यावरती आरोग्यावरती किंवा जीवनावरती दुष्परिणाम झाला तर संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार त्यांच्यावरती FIR करण्यात यावा, अशा पद्धतीचे कायदे आहेत.
हं. हं. हं.
पण मला वाटतं की हे अवेअरनेस खरं म्हणजे वाढवला पाहिजे.
हो. अगदी. महेश सर, जसं तुम्ही म्हणालात अन्न सुरक्षा अधिकारी किंवा याबद्दलचे जे कोणी आयुक्त आहेत त्यांची ही जबाबदारी आहे. मात्र एकूण जर हे प्रकरण बघितलं तर जी इंदापूरची कंपनी आहे, जी डेअरी आहे, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग बंद करण्यात आलेलं आहे. मग ही जबाबदारी नेमकी स्वीकारणार कोण आहे?
नाही, याच्यामध्ये असं आहे की देशामध्ये दोन प्रकारचे त्याच्यामध्ये लायसन्सेस देण्यात येतात. एक तर जर मोठा कारखाना असेल तर केंद्र शासनाची Food Safety and Standards Authority जे दिल्लीला त्यांचं ऑफिस आहे ते संपूर्ण देशभर देतं, आणि जे लहान छोटे मोठे कारखाने आहेत त्याच्यासाठी मग राज्य शासनाचा यंत्रणा आहे, ते जिल्हा पातळीवरची किंवा राज्य पातळीवरची ते त्यांना देतात.
हं. हं. हं.
आता याच्यामध्ये खरं म्हणजे की ही काय झालं की आपण एखादा हे झालेला आहे, मृत्यू पावलेला आहे आणि मग त्याचं पोस्टमार्टम करण्यासारखं आहे.
हं.
मला वाटतं की हे होऊ नये म्हणून खरं म्हणजे की लोकांनी विचारलं पाहिजे, होऊ नये म्हणून त्यांनी राज्याच्या यंत्रणेने किती वेळेस त्या याची फॅक्टरीची तपासणी केली, तिथे व्यवस्थित होतंय की नाहीये.
हं.
आणि आता एक लक्षात घ्या की हे बोटं जी आली त्याचा अर्थ कुठल्या तरी कामगाराची किंवा काहीतरी बोटं असणार आहे ते. मग असं जर घटना जर ऍक्सिडेंट झाला असेल तिथे तर ते कोणाच्या लक्षात आला नाही. तिथे एक तर असं आहे की कायद्यामध्ये तरतूद आहे की जे हे अन्नाच्या बाबतीमध्ये काम करतात तिथे सगळे त्यांची दर 6 महिन्यांनी आरोग्य तपासणी करायची गरज असते.
हं. बरं.
हे सगळं विस्तृतपणे आहे त्यामध्ये. पण हे जर झालं आहे त्यामध्ये कोणती यंत्रणा जरी केंद्र शासन लायसन्स देत असेल मोठ्या यांना, तरी राज्य शासनाचे जे अन्न सुरक्षा अधिकारी असतात त्यांनी तिथे जाऊन त्याची तपासणी करायची असते.
हं, हं. हं.
आता ही तपासणी झाली तुमची दैनंदिन, पण जनतेला हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, जसं आपलं इन्कम टॅक्सचं आपण रिटर्न दरवर्षी भरतो आणि इन्कम टॅक्स पेमेंट करतो आणि इन्कम टॅक्सचा रिटर्न भरला नाही तर मग त्याचे कॉन्सिक्वेन्सेस होतात.
बरं. हं. हो. हो.
तसंच त्या मोठ्या कारखान्यांना आणि मोठे जे एस्टॅब्लिशमेंट आहेत अन्नाच्या बाबतीमध्ये त्यांना दरवर्षी हे जे त्याचे वर्षभर काय केलं त्याचे रिटर्न भरण्याची, FDA कडे रिटर्न देण्याची, अन्न सुरक्षा आयुक्ताकडे रिटर्न देण्याची त्यांच्यावरती बंधन आहे.
हं. हं. हं.
त्यांनी रिटर्न जर भरलं तर त्यांच्यावरती दररोज दंड आहे.
हं.
आणि हा जर रिटर्न आल्यानंतर मग त्यांनी हे सगळं केलंय की नाहीये, सुरक्षित अन्न विकलंय की नाहीये, प्रोसेसिंग व्यवस्थित केलंय की नाहीये, हे बघून त्यांच्यावरती त्यांना सूचना करायच्या असतात किंवा कारवाई करायची असते.
हं. हं.
ते होतंय का? तर माझ्या माहितीप्रमाणे याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
हो.
कायदा आहे, यंत्रणा आहे, यंत्रणेवरती खर्च होतोय, पण ज्या तरतुदी आहे त्याची अंमलबजावणी होत नाही.
हो महेश सर, माझा अगदी थेट प्रश्न आहे. ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की कायदे आहेत मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही आहे, जसं तुम्ही म्हणालात की जसं आपण इन्कम टॅक्स रिटर्न भरतो तसं दरवर्षी अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांचं ऑडिट केलं जातं, त्यांना सुद्धा या सगळ्या संदर्भातली उत्तरं द्यावी लागतात. मात्र ही सगळी यंत्रणा वाळवी लागलेली आहे का? मग या यंत्रणेला पोखरल्यासारखी दिसते का? म्हणजे लोकांच्या आरोग्याचा, त्यांच्या कुठल्याच गोष्टींचा काहीही विचार केला जात नाहीये, पण भ्रष्टाचार चोखावताना दिसतोय या सगळ्याच यंत्रणांमध्ये.
मी याचा तुम्ही थेट प्रश्न विचारला, मी त्याला थेट उत्तर देतो. ही वाळवी लागलेली आहे आणि या वाळवीला या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हप्तेखोरी म्हणतात आणि मला अजिबात हिचकच होणार नाही.
हो हो हो. हम्म
ही यंत्रणा याच्यामुळे खरं म्हणजे की ही झालेली आहे, पूर्णपणे मजबुरीमध्ये बुडालेली आहे.
हम्म हम्म
आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये गुटख्याची किंवा पान मसाल्याची किंवा सुगंधित सुपारीच्या उत्पादनावरती, विक्रीवरती बंधने आहे.
बरोबर.
असं असतानाही हे पदार्थ महाराष्ट्रात बाहेरून का येतात? तर याचं खरं म्हणजे की याचं हे या यंत्रणेचं पाप आहे.
हम्म हम्म हम्म
कारण ज्या गोष्टीने तुमच्या ग्राहकांच्या जीवनावरती दुष्परिणाम होतो आणि त्याच्यामधून गैरवाजवी आर्थिक फायदा करून घेतात, ते पाप आहे.
हम्म हम्म
आणि हे खरं म्हणजे की हे मुद्दामून त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी चाललेलं असतं.
हम्म
त्यामुळे जनतेने लक्ष दिलं पाहिजे की त्यांच्या आरोग्याला जबाबदार ते जे करणारे आहेत ते तर आहेतच, पण त्यांच्यावरती जे लक्ष ठेवणारी यंत्रणा जी आहे, ज्यांना पगार दिला जातो नागरिकांच्या टॅक्सेसमधून, ते याला जास्त जबाबदार आहे.
हम्म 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 ठीक आहे. खूप खूप धन्यवाद महेश सर, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत आणि या सगळ्या विषयीची ग्राहकांना सुद्धा सविस्तरपणे माहिती दिलीत यासाठी.